नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर वेला झालेल्या, ताज्या वेलेल्या आणि पार्ट्या गाभण चेक तपासून अशा सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व बाजारांचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. वडा जरा पुढं पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे साडात अंतर वगैरे. तर अंदाजे गाय वीस लिटरच्या आसपास चालन. किती वेत आहे बाया? दुसरा गाय किती चाललंय मागच्या वेताला? टॉप क्वालिटी ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी गाय आपण दाखवतो, कव्हर करतोय. तर साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला किती दिवस राहिले?
अं, वीस तीस आपलं काय वीस तारखेला नऊ महिने होते.
वीस तारखेला नऊ.
दोन दिवसात.
आतापासून म्हणजे गळायला लागलंय का जरा?
हा, चौसे.
क्या दाताला कसं आहे? चौसा आहे. काय किंमत सांगता?
नव्वद.
नव्वद हजार. मग घरचेच आहे तुमचे?
घरची घर व्यापारी नाही.
तर शेतकरी आहेत, घरचेच आहेत. नव्वद हजार रुपये किंमत सांगतायत. किती होईल फायनल?
तुम्ही मागे घ्या, आम्ही सांगितलं आम्हाला नव्वद.
नंबर सांगा दा आपला, आपला नंबर सांगा.
हा, कसला
नंबर नंबर मोबाईल नंबर हा.
माझा? नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर त्र्याण्णव सत्त्याण्णव चौसष्ट.
त्र्याण्णव सत्त्याण्णव चौसष्ट.
गाव कोणतं आहे आपलं?
टाकळी, करमाळा तालुका.
करमाळा तालुक्यातील टाकळी, तर जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. पहिला रोज चार दात कालवड, ठेप्याला वगैरे चांगला आहे. किंमत नव्वद सांगतायत, तर कमी जास्त नक्की होईल. पाहू शकता मित्रांनो. तर ह्या गाईची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पाहू शकता साडाचं अंतर वगैरे.
तपासून चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण चेक. दूध किती आहे चालू आहे? दहा अकरा लिटर. का पिऊन देणार घरी गिराय काय? काय किंमत सांगता?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. द्यायचं घ्यायचं किती पर? नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. गाव कोणतं आहे आपलं?
फांडच बारामती.
हांडस बारामती. वेल्यावर किती लिटर चालते? बावीस. ओढा पुढं चालतंय. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत ह्याला?
दुधाव आहे.
दुधाव आहे का?
हा, दूध आता अकरा बारा भरतंय.
किती लिटर दूध भरतंय? अकरा बारा.
हम्म.
बर. आणि वेत किती आहे ह्याचं?
वेत दुसरं.
दुसरं काय किंमत सांगता?
किंमत सांगाय साठ हजार रुपये.
साठ हजार. किती पण सोडायची फायनल?
देऊ कमी जास्त करून.
कमी जास्त काय? लावलेले किती दिवस आहे काय?
दोन दोन महिने झाले.
दोन महिने झाले लावलेले आहे.
हम्म.
किती लिटर चालले वेल्या?
वेल्या बावीस.
बर, नंबर सांगा बरं आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्तावीस.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्तावीस. गाव कोणतं आपलं?
नावेरोई.
नावेरू, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हम्म. हम्म.
ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापारी आहे शेतकरी? नाव काय आपलं?
ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. पार्टी गाय दोन महिने झालं भरवलेले. या की. तर पाहू शकता मित्रांनो, गाभण चेकची गाय आहे. अं, व्यापार आहे तुमचा?
व्यापार.
बर, किती महिन्याची चेक आहे?
त्या तीन तीन महिन्याच्या आहेत बघा सगळ्या.
तीन तीन महिन्याची. पलीकडली पण तीन महिन्याची. बर, काय सांगता जोड्याची किंमत?
सांगायला एक लाख दहा येतो बघा.
सांगायला एक लाख दहा हजार. किती पण सोडायचं काय?
लाखाच्या वरनं देऊ बघा.
दाताला कसे आली गल्ली?
चार दात आहे बघा.
ही चार दात आणि ही सहा दात आहे का? दूध पक्के द्यावा तेवढी सांगितले, पाच पाच लिटर.
त्या बी आहे, चेक करून बघा.
बर, कुठली?
त्या सगळ्या पाच चेकच आहे इकडलं.
तर पाहू शकता यांची दावण आहे. तर अं, पाच महिन्याची, चार महिन्याची गाभण चेकची आहे. हिची काय किंमत होईल?
तिथं पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार का? नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. गाव कोणतं?
लासुरने.
गाव लासूरने, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय?
सागर कदम.
सागर कदम. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय, कारण जशा कमिट्यात असतात तशा प्रकारच्या गाय आपण कव्हर करत असतो. तर पाहू शकताय कशा आहेत गाई. तीन तीन महिन्याच्या गाभण चेक चालूला दुधावर आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ताजे वेलेले आहे. वासरू कुठं? वासरू खाली आहे का पलीकडे? कालवड आहे खाली. दाताला कसे?
दाता दोन डझन.
दूध किती भरतंय चालू?
पहिले दिवशी
होय. बर, काय किंमत सांगता?
किंमत सांगा सत्तर हजार.
सत्तर हजार. किती भरणं होय फायनल?
साठ पर्यंत.
साठ पर्यंत काय? नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो एक झिरो पाच सत्याहत्तर.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो एक झिरो पाच सत्याहत्तर. गाव कोणतं?
राशीन.
राशनचा आहे. आजच पाठवलेले आहे काय? तर पाहू शकता कालवड पण जातीला वगैरे चांगली झालेली आहेत. पर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, दोन्ही गाभण चेकच्या गाय आहेत. तर दोन्ही पण साडेतीन साडेतीन महिन्याचे. दूध किती, वेत किती, सगळं जाणून घेणार आहोत. किती वेळ वेताच्या अलीकडली किती वेळ आणि पलीकडली तिसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. तिसऱ्यांदा.
दूध किती आहे चालू?
त्याला आठ आणि त्याला दहा.
पलीकडलेला दहा, अलीकडलेला आठ. काय किंमत सांगताय?
त्याचं पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न पंचावन्न. किती पण होतील फायनल?
लाखाला देऊ.
लाखाला काय? नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याहत्तर एकवीस
अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो तीन सहासष्ट त्र्याण्णव.
सहासष्ट त्र्याण्णव.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाभण चेकच्या गाया आहेत. तर गाभण चेक बद्दल ज्यांच्या कमेंट आलत्या त्यांच्यासाठी हे आपण गाई कव्हर केलेल्या आहेत. जवळपास आठ ते दहा गाय आपण कव्हर केलेल्या आहेत. पाहू शकता ही तांबडी गाय आता ही पाहणार आहोत आपण. चालेल दुधावर दूध किती भरते बाया? दहा लिटर का? काय किंमत सांगता? पाहू शकताय नोट चालू आहे तिथे, व्यवहार चालू आहे. तर कासाला वगैरे तुम्ही पाहू शकता. काय किंमत सांगताय?
हा,
काय किंमत सांगताय?
जवळ तीस
हा, तीस हजार. नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर झिरो नव्याण्णव चोपन्न एकशे बारा.
बर ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता पंधरा दिवस वेळेला बाकी आहेत. तर किंमत वेळ जाणून घेऊ हिचं.
ए पाणी नको चल.
किती वेळा खाली होणार आहे?
हा, ही दुसऱ्यांदा खाली व्हायला.
किती वेळा खाली हो? किती लिटर पिले पाहिले आता?
ही पहिल्या लिटरला वीस लिटर पिळेल.
काय किंमत सांगताय?
हिची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. किती पण सोडायचं फायनल?
पंच्याहत्तर हजार.
नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव एकवीस
नव्याण्णव एकवीस एकोणऐंशी त्रेचाळीस एकोणीस.
त्रेचाळीस
गाव कोणतं आहे आपलं? दौंड तालुका, दौंड जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. वाडा गाय जरा कच्चा आहे, लागल्यानंतर चांगली दिसेल. ठीक आहे.
बाकी अजून पंचवीस दिवस आहे.
तर वीस पंचवीस दिवस बाकी आहेत. पहिल्यांदा दुसऱ्यांदा खाली होणार? पहिल्यांदा काय? दाताला कसं आहे?
चार दात आहे.
चार दात. काय किंमत सांगता?
तुझे पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर. किती पर्यंत होईल फायनल?
फायनल होईल की सत्तर.
सत्तर का? नंबर सांगा नंबर सांगा.
हा, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौदा बहात्तर छप्पन.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौदा बहात्तर छप्पन. गाव कोणता आहे?
खडूस झंझेवाडी.
खडूस झंझेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय वीस पंचवीस दिवस बाकी आहेत. पहिला रोज चार दात कालवड. तर पंधरा दिवस बाकी आहेत. काळी बांडी पॅचची गाय आहे. तर किती वेळा खाली होणार?
दुसरं काय
दुसऱ्यांदा काय? किती चाललंय पहिले आता?
वीस लिटर.
वीस. काय किंमत काय सांगता?
किती पंच्याण्णव
पंच्याण्णव. कितीपर्यंत होईल फायनल?
ऐंशीला देऊ.
होय, पंच्याहत्तरच्या आसपास नाही काय व्हायचं. समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. नंबर सांगा आपले.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो नव्याण्णव तीस आठ
सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव
झिरो नव्याण्णव तीस आठ.
झिरो नऊ डबल सांगू नंबर एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो नऊ त्र्याण्णव झिरो आठ.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं? राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. पाहू शकता गिरमधली गाय आहे. तर दाताल कसे आहे बाय? दाताल कसे? तुम्ही कुठलं? तुम्ही इथले काय? कोण घरचे नाहीत का तुझ्या बरोबर? बाहेर गेलेत. बर चालतंय, ठीक आहे. तर वैरण आणाय गेलेले आहेत त्यांचे मोठे भाऊ, त्यामुळे आपण ह्याची माहिती घेऊ शकत नाही. तर मित्रांनो आजचा बारामती गाय बाजार इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ जास्त मोठा नाही काढणार, परंतु येणाऱ्या बाजारात किती मिनिटाचा व्हिडिओ काढायचा हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.